नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 15 बाय 20च्या एका हॉलमध्ये टाईल फरशी बसवण्यासाठी किती खर्च येणार आहे, मटेरियलसाठी किती खर्च येणार आहे, लेबरसाठी किती खर्च येणार आहे, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती सांगितली जाते आणि त्याचबरोबर वास्तुशास्त्र विषयी सुद्धा माहिती सांगितली जाते. त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, हॉलची साईज 15 बाय 20 म्हणजे टोटल 300 स्क्वेअर फूटचा एरिया होणार आहे. कर्टिंगसह आपण टोटल 320 स्क्वेअर फूट एरिया धरूया. म्हणजे काय मित्रांनो, चार भिंतीला आपण साईडनं 3 इंच किंवा 4 इंचाची जी कर्टिंग बसवतो त्या कर्टिंगसह टोटल 320 स्क्वेअर फूट एरिया धरलेला आहे. म्हणजे आपल्याला 320 स्क्वेअर फूट एरियामध्ये टाईल फरशी बसवायची आहे. आता मटेरियल किती लागणार आहे हे जाणून घेऊया. सिमेंट साधारणतः 4 ते 4.5 बॅगच्या आसपास लागणार आहे. 400 रुपये एका सिमेंट बॅगची किंमत धरलेली आहे. 4.5 बॅगचे झाले 1800 रुपये. त्यानंतर आपल्याला क्रश सँड लागणार आहे. क्रश सँड किती लागणार आहे? 25 CFTच्या आसपास लागणार आहे. टाईल फरशीच्या खालती आपल्याला लेवल करण्यासाठी क्रश सँड लागणार आहे. किती लागणार आहे? 25 CFTच्या आसपास लागणार आहे. 65 रुपये पर CFTचा क्रश सँड खरेदीचा आपण रेट धरलेला आहे. 25 CFTचे झाले 1625 रुपये. त्यानंतर आपल्याला टाईल फरशी खरेदी करायची आहे. टाईल फरशी ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी जाणार आहेत त्यावेळेस क्वालिटीवरती किंवा कंपनीवरती रेट अवलंबून असतो. पण आपण टाईल फरशी खरेदीचा रेट 55 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. एक चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला 55 रुपये पर स्क्वेअर फूटमध्ये मिळून जाईल. आपल्याला टोटल टाईल फरशी किती लागणार आहे? 320 स्क्वेअर फूट लागणार आहे. टाईल फरशी खरेदीसाठी आपल्याला 17,600 रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर आपल्याला व्हाईट सिमेंट साधारणतः 300 ते 400 रुपयाच्या आसपास लागणार आहे. त्याचे आपण 300 रुपये धरलेले आहे. त्यानंतर आपल्याला लेबर खर्च किती येणार आहे मित्रांनो? टोटल आपल्याला 320 स्क्वेअर फूटमध्ये टाईल फरशी बसवण्याचं काम आहे. मित्रांनो, टाईल फरशी आपण बसवण्याचा लेबर रेट 20 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. मित्रांनो, हा रेट काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो. तुम्ही ज्या भागामध्ये राहता, तुम्ही ज्या गावामध्ये राहता ते टाईल फरशी बसवण्याचा पर स्क्वेअर फूटचा रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. पण आपण एक उदाहरणासाठी 20 रुपये पर स्क्वेअर फूट टाईल फरशी बसवण्याचा रेट धरलेला आहे. आपलं काम आहे टोटल 320 स्क्वेअर फूटचं. 320 गुणिले 20 केले तर मित्रांनो साधारणतः लेबर खर्च टाईल बसवण्यासाठी 6400 रुपये येणार आहे. त्यानंतर ट्रान्सपोर्टचे साधारणतः 1000 रुपये धरलेले आहेत. मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली एक तुम्हाला अंदाज लागणार आहे. सिमेंट असेल, वाळू असेल, टाईल फरशीचा खरेदीचा रेट खरेदी असेल किंवा व्हाईट सिमेंट असेल, लेबर खर्च असेल किंवा ट्रान्सपोर्टचा खर्च असेल. मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली एक तुम्हाला लमसम अमाऊंट मिळणार आहे की टोटल 15 बाय 20चा जर हॉल असेल तर टोटल मटेरियलसाठी आणि लेबरसाठी किती खर्च येऊ शकतो. हे बघा मित्रांनो, टोटल जर बेरीज केली तर 28,725 रुपये. म्हणजे मित्रांनो, 15 बाय 20च्या हॉलमध्ये टाईल बसवण्यासाठी टोटल 28,000 रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो? सूचना, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.